मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपले या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा अभ्यासाच्या संदर्भाने म्हणा किंवा अनेक कामाच्या संदर्भाने म्हणा, जेव्हाही आपलं ध्येय आपल्याला पार पाडायचं असते किंवा विशिष्ट वेळ ठरलेली असते की या वेळेमध्ये हे कार्य होईल, या वेळेमध्ये ही परीक्षा असेल, या वेळेमध्ये याचा टाईम बाउंड आहे, हे काम माझ्याकडून व्हायलाच पाहिजे, असे जर वाटत असेल तर नक्कीच आपण ताण अनुभवत असतो, खूप प्रेशर, खूप दबाव आपल्यावरती येत असतो. मित्रांनो, यासाठी या घटकाला आपण उदाहरणाने समजून घेऊ. जसे की 10 दिवसानंतर आपली परीक्षा आहे आणि वाटतं आपल्याला की खूप अभ्यास व्हायचा आहे, तर याने खूप लोड येतं, खूप टेन्शन येतं, खूप स्ट्रेस येतो, खूप प्रेशर वाटतं. तर अशा प्रसंगी हे प्रेशर रिलीज करण्यासाठी, टेन्शन घालवण्यासाठी, ताणमुक्त आपली जी परीक्षा आहे, आपलं जे काम आहे ते करण्यासाठी काय करावं? तर मित्रांनो, या संदर्भाने एक उपाय आपण निश्चितपणे करू शकतो, तो असा की 10 दिवसानंतर आपली परीक्षा आहे तर आपण 8 दिवसाचंच टार्गेट निश्चित केलं पाहिजे, 8 दिवसाचाच अभ्यास निर्धारित केला पाहिजे आणि त्याला टाईम बाउंड आपण दिला पाहिजे. 1 किंवा 2 तासात एक घटक करायचा आणि नंतर 15 मिनिटं रिलॅक्स होण्यासाठी कालावधी आपण ठरवला पाहिजे. असे प्रत्येक दिवसाला आपण घटक पाडले पाहिजे. 2 तास अभ्यास करायचा, नंतर 15-20 मिनिट आपण रिलॅक्स व्हायचं, परत 2 तास अभ्यास करायचा. तर असे दिवसाला आपण त्याचे घटक पाडले पाहिजे. म्हणजे एक तर आपला टाईम बाउंड हा अभ्यासासाठी होईल आणि नंतर रिलॅक्स पण आपण होऊ. तर 10 दिवसाचे कार्य, 10 दिवसाचा अभ्यास आपण असा 8 दिवसामध्ये बसवणार. मित्रांनो, जेव्हाही आपण या 8 दिवसामध्ये आपला अभ्यास बसवू तर आपण 10 दिवसाच्या तुलनेमध्ये 2 दिवस हे आधीच तो अभ्यास कव्हर करतो आहे. म्हणजेच आपण स्वतःला खूप या कालावधीमध्ये बिझी करून घेतलं पाहिजे. म्हणजे जेव्हाही आपण 1, 2, 3, 4 दिवस अभ्यास करत जाऊ तर नक्कीच लक्षात येईल की आपला अभ्यास बराच झालेला आहे. आणि जेव्हाही वाटतं आपल्याला की अर्धा तर अभ्यास आपला 4 दिवसामध्ये झालेला आहे, तर नक्कीच आपण निश्चिंत होतो, नक्कीच आपण थोडा रिलॅक्स होतो आणि वाटतं की मी करू शकतो आणि आणखी चांगल्या पद्धतीने 4 दिवसाचा ताणमुक्तपणे आपण अभ्यास करू शकतो.
अशा पद्धतीने जेव्हाही आपण शेड्यूल ठरवू, अशा पद्धतीने जेव्हाही आपण स्वतःला अति बिझी करू, तर लगेच लक्षात येईल काही दिवसानंतर की छान वाटते आहे, कव्हर होतो आहे, अभ्यास माझ्याकडून होतो आहे आणि नंतरचे 2 दिवस आपल्याला एक चांगला विचार करण्यासाठी किंवा काही पॉईंट आठवणार नाही तर तेही लक्षात घेण्यासाठी, आणखी आराम करण्यासाठी, शांतमय अनुभूती घेण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी, तर अशी ती वेळ आपण स्वतःला देऊ शकतो. म्हणजे स्वतःला पण छान वाटेल, ताणमुक्त वाटेल, चिंतामुक्त वाटेल आणि जेव्हाही परीक्षा जवळ येते तर असा रिलॅक्स होऊन आपण तयार करायला पाहिजे. असाच 2 दिवसाचा पिरियड आपण खाली ठेवायला पाहिजे, जेणेकरून शांतमय त्या ठिकाणी आपण विचार करू शकू, काही राहिलं का ते बघू शकू. तर मित्रांनो, असं जेव्हाही आपण प्लॅनिंग करू तर निश्चितपणे आपलं काम हे चांगलं होईल, आपण चांगल्या पद्धतीने परीक्षा पास करू शकू. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या लक्षात आलं असेल. अशाच पद्धतीने आपलं कामाचं नियोजन करा आणि ताणमुक्त अनुभूती घ्या. तर मित्रांनो, आपण ही माहिती, हे विचार ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.